आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज ठिकाणी उद्ध्वस्त केले दहशतवादी स्थळ काय सांगाल मी खरं म्हणजे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की ज्या आपल्या देशातले निरपराध बेकसूर पर्यटक पहलगामला गेले होते आणि आपल्या मुलीबाळींच्या आपल्या आया बहिणींच्या समोर लाडक्या बहिणींच्या समोर त्यांचं जे पुसण्याचं काम त्यांच्या पुरुषांचं गोळ्या घालून हत्या करण्याचं पाप ज्यांनी केलं माणूस तिला के काळीमा फासण्याचं काम ज्यांनी केलं त्यांनी त्यांना त्या दहशतवाद्यांना आणि पाकला आदरणीय प्रधानमंत्री आम्ही अगोदरच सांगत होतो आदरणीय प्रधानमंत्री जशाच तसं उत्तर देतील आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आमच्या लाडक्या बहिणींच बाळींच आणि जे काही कुंकू बसण्याचं पाप केलं त्यांना धडा